तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
हाल शुगर संचालक मंडळ व अधिकारी यांच्याविरुद्ध फौजदारी. एडवोकेट दादासाहेब लंबे. निपाणी येथील श्री हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखाना, शंकरानंद नगर, निपाणी यांच्या गळीत हंगाम सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीसमध्ये गाळप झालेल्या साखरेपैकी साखर पोत्याची चोरी करून कमी रिकव्हरी दाखवून केंद्र सरकारच्या निर्देशानुसार शेतकरी व ऊस पुरवठादार यांना ऊस दर कमी देऊन शेतकऱ्यांची व कारखान्याची फसवणूक केल्याप्रकरणी दत्तात्रय लाटकर व इतर तीन यांनी सर्व कागदपत्रे व माहिती माझ्याकडे देऊन निपाणी फौजदारी न्यायालयामध्ये साखर कारखान्याचे संचालक मंडळ व इतर अधिकारी यांच्याविरुद्ध फौजदारी स्वरूपाचा खटला दिनांक तेरा आठ दोन हजार पंचवीस दाखल केला आहे, अशी माहिती यासंबंधी तक्रारदाराचे वकील दादासाहेब लंबे यांनी त्यांच्या कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. याविषयी माहिती देताना त्यांनी सांगितलं की, इतर फौजदारी खटला दाखल केल्यानंतर प्रथमतः युक्तिवाद होऊन माननीय मे कोर्टाने खाजगी फिर्याद नंबर सातशे तीन ऑब्लिक दोन हजार पंचवीस दाखल करून घेतली. या खटल्याची सविस्तर युक्तिवाद दिनांक चौदा आठ दोन हजार पंचवीस रोजी, सोळा आठ दोन हजार पंचवीस, अठरा आठ दोन हजार पंचवीस व एकोणीस आठ दोन हजार पंचवीस मे रोजी कोर्टासमोर झाली.
पत्रकार प परिषद घेण्याचं एक कारण म्हणजे आपल्या भागामध्ये हलसिद्धनाथ सहकारी शुगर फॅक्टरी, मला वाटते मल्टीस्टेट, हे शेतकऱ्यांच्या हितासाठी ऊस उत्पादकांना अं, एक अतिशय त्यांच्या ऊसाचा बरोबर विल्हेवाट लावण्यासाठी एक स्थापना झाली त्या सहकारी संस संस्थेच्या माध्यमातून. माझ्याकडे दोन हजार चोवीस पंचवीसच्या गळीत हंगामानंतर
हॅलो. हा गेला.
मान्य श्री दत्तात्रय अप्पासाहेब लाटकर, राजश्री संजय वाघ, दत्तात्रय आनंद कुलकर्णी व बाबा बाबासो राजू रामगोंडा कोकाटे यांनी त्या फॅक्टरी संदर्भात काही तक पेपर्स दाखवून कोर्टामध्ये तक्रार दाखल करण्यासाठी माझ्याकडे पेपर्स दिले.
एक हा, चालतं.
त्या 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 पेपरचा अभ्यास करून
हा, टाकतो टाकतो.
त्याची एक पार्श्वभूमी त्या त्या संदर्भात आपण एक तक्रारी संदर्भात बोलण्या अगोदर एक पार्श्वभूमी जर आम्ही बघितली तर दोन हजार चोवीस पंचवीसच्या गळीत हंगामामध्ये शुगर फॅक्टरीमध्ये एकूण सहा लाख तीस हजार चारशे सत्तावन्न मेट्रिक टन इतकी गाळप झालं त्यामध्ये. आणि सेंट्रल गव्हर्नमेंटच्या आदेशाप्रमाणे प्रत्येक टनाला एफ आर पी ही तीनशे चाळीस रुपये पर क्विंटल द्यावी असं एक आदेश सेंट्रल गव्हर्नमेंटच्या याच्याप्रमाणे आहे ते. त्याचप्रमाणे आता ही जे काय ॲक्च्युली सीझन हा आठ अकरा दोन हजार चोवीसपासून ते तेरा दोन दोन हजार पंचवीसपर्यंत हा दोन हजार पंचवीसला तेरा दोन दोन हजार पंचवीसला संपला. त्याची रिकव्हरी ही अकरा पॉईंट त्रेचाळीस टक्के दाखवली गेली. त्याचप्रमाणे ह्या तक्रारदारांनी माझ्याकडे जे पेपर्स दाख दाखवले त्यामध्ये कमीत कमी एक पन्नास हजार बॅग्स एक बाजूला सेपरेट गोडाऊनमध्ये ठेवली होती असं एक या पद या पद्धतीने त्यांचे पेपर्स माझ्याकडे त्यांनी दाखवले. त्याप्रमाणे त्यांनी कमर्शियल टॅक्स ऑफिस यांच्याकडे सुद्धा चौकशी केली असताना कमर्शियल टॅक्स ऑफिस यांनी त्या गोडाऊनला धा <clears throat> गोडाऊनमध्ये भेट देऊन त्या ठिकाणी त्यांच्या माहितीप्रमाणे एक पाच हजार बॅग्स या बाजूला ठेवलेल्या त्या गोडाऊनमध्ये आढळून आल्या. त्या संदर्भात कमर्शियल टॅक्स ऑफिसरनी फॅक्टरीला मला वाटते जवळजवळ अठ्ठ्याण्णव लाखाचा दंड ठोठावला आणि तो ज्या दिवशी दंड ठोठावला त्या दिवशी ते संबंधित अधिकाऱ्यांनी शुगर फॅक्टरीच्या संबंधित अधिकाऱ्यांनी तो दंड भरलेला आहे. तो आता तो जो दंड आहे त्याचं कारण काय तर आपण जर बघितलं तर जे काही झालेलं उत्पादन आहे, झालेल्या उत्पादनामध्ये जी काय रिकव्हरी लागली रिकव्हरी लागली त्याप्रमाणे शेतकऱ्यांना तुम्हाला पेमेंट दिलं पाहिजे. ते न देता ही फॅक्ट ही जी काही बॅग्स आहे ती बाजूला ठेवली गेली. बाजूला ठेवल्या गेल्यामुळं शेतकऱ्यांना कमी दर मिळाला. मला वाटते तीन हजारच्या आसपास त्यांनी काहीतरी दर जाहीर केला, पण ॲक्च्युली रिकव्हरी आणि झालेलं क्रशिंग हे जर बघितलं आसपास चौतीसशेच्या दरानं म्हणजे पर मेट्रिक टनच्या दरानं ती दिलं पाहिजे दिलं पाहिजे होतं असं एक एकंदरीत दिसून आलं त्यामध्ये. त्याचप्रमाणे आम्ही मग हे सगळे पेपर्स आणि हे ते बघितल्यानंतर बरं ॲक्च्युली कमर्शियल टॅक्स ऑफिसने हे दंड का भरला गेला, बाजूला ठेवली ती हिशोबात ठ ठेवली गेली नाही. हिशोबाला हिशोबात न ठेवली गेल्यामुळं हिशोबात ठेवली असती तर शेतकऱ्यांना त्याचं पेमेंट दिला द्यावं लागलं असतं. आता त्या साखर त्या साखरेचं म्हणजे हिशोबात न ठेवल्यामुळे त्याचं परस्पर काय करतो ते हा प्रश्न. आता त्यासाठी हे सगळे पा पेपर्स बघितल्यानंतर आम्ही निपाणी न्यायालयामध्ये एक प्रायव्हेट कंप्लेंट दाखल केली. त्या प्रायव्हेट कंप्लेंट दाखल केल्यानंतर त्याच्यामध्ये हिअरिंग होऊन ते प्रायव्हेट कंप्लेंट नंबर सातशे तीन बार पंचवीस कोर्टाने प्रायव्हेट कंप्लेंट रजिस्टर करण्याचा आधी आदेश दिला गेला. त्याचप्रमाणे हिअरिंग होऊन त्यामध्ये एक दोन तीन तारखा हिअरिंग होऊन कोर्टाने त्यामध्ये सी पी आय Nipani यांना ती कंप्लेंट संबंधित पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये रजिस्टर करून त्याचं त्यानंतर त्या कंप्लेंटमध्येच आम्ही एक परत एक सर्च वॉरंट मागितला होता की बाबा सदर गोडाऊनमध्ये पोलिसांनी भेट देऊन त्याचा स पंचनामा करून त्याची विल्हेवाट काय केली किंवा त्याचे ऑफिशियल रेकॉर्ड तपासून ते दंड जो भरलेला ते कोणत्या स्वरूपात भरला गेला, त्याचं काय रेकॉर्ड आहे काय, या संदर्भात सर्च वॉरंटसुद्धा कोर्टाने सर्च वॉरंटसुद्धा कोर्टाने आदेश दिलेला आहे. त्याप्रमाणे सी पी आय Nipani यांनी बसवेश्वर पोलीस स्टेशन यांच्यामार्फत गुन्हा नंबर सत्तावन्न बार पंचवीस हा एकूण सव्वीस लोकांच्यावर रजिस्टर केलेला आहे, म्हणजे एफ आय आर रजिस्टर केलेला आहे. त्यामध्ये फॅक्टरीचे डायरेक्टर्स, चेअरमन, व्हाईस चेअरमन, त्यानंतर मॅनेजिंग डायरेक्टर आणि इतर ऑफिशियल्स असे एकूण सव्वीस सव्वीस लोकांना आरोपी केलेला आहे. त्या संदर्भात कोर्टामध्ये एफ आय आर दाखल दिलेला आहे. त्याप्रमाणे सी पी आयशी संपर्क साधल्यानंतर ते पुढची कारवाई करून त्यांनी पंचनामा गोडाऊनचा केलेला आहे असं दिसून आलेलं आहे. त्यामध्ये आता मग पुढचं जी कारवाई आहे ती सी पी आय साहेब कोणत्या पद्धतीने हँडल करतात किंवा हँडल करतील हे त्यांचा हा इन्व्हेस्टिगेशनचा किंवा एन्क्वायरीचा भाग आहे. एकंदरीत ह्या प्रकरणावरून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त दर दिला पाहिजे होता. जी साखर बाजूला ठेवली गेली ती शेतकऱ्यांचा त्यामध्ये तोटा दिसून आला किंवा शेतकऱ्यांना एक फसवणूक केली. या संदर्भात आम्ही ते कोर्टात प्रायव्हेट कंप्लेंट दाखल केली आहे. कारण ही जी काय आता सध्या सा साखर बाजूला ठेवली म्हणजे तो दर दिला नाही, म्हणजे शेतकऱ्यांची फसवणूक केली. उलट शेतकऱ्यांची फसवणूक करून शिवाय कारखान्याची सुद्धा फसवणूक केली असं एक माझं म्हणणं आहे. कारण कसं आहे, ती सा सा साखर कारखान्याच्या हिशोबामध्ये ते आलं का नाही हा प्रश्न वेगळा आहे. आता साखर कारखाना हा म्हणजे काय कोऑपरेटिव्ह बेसिसवरती सभासदांचा कारखाना, डायरेक्टर बॉडी किंवा मॅनेजिंग डायरेक्टर बॉडी काय डे टू डे अफेअर्स काय त्याचं आहे मॅनेजिंग डायरेक्टर बघितलं पाहिजे, डायरेक्टर बॉडी त्याच्यावरती कारभार त्यांनी केला पाहिजे असा एक विषय आहे तो. कारखान्याला सुद्धा ह्यांनी ह्या लोकांनी फसवलेलं आहे असं एक माझं म्हणणं आहे. त्याप्रमाणे कोर्टात सदर केस ही पेंडिंग आहे. पुढची कारवाई ही सी पी एस एफ करतील आणि त्याचा अहवालाचा आम्ही वाट बघतोय.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.